तर नमस्कार मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे फवारणी मारायला. परंतु शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपला हा कापूस असा झालेला आहे. याला अजून पहिली फवारणी मारली नाही, आज याला पहिली फवारणी आपण मारत आहे. बघू शकता की याला असं कुठं प्रमाणात काही दिसत नाही, कुठं मुडं माव्याचा प्रादुर्भाव आपल्याला आता जाणवायला लागलेला आहे. कुठं मुठं व्हाईट फ्लाय म्हणजे मच्छर दिसतंय. परंतु हा व्हिडिओ खास आपण असं याच्यासाठी बनवलेला आहे की तणनाशक संबंधी पाऊस आपला संततधार सुरू असल्यामुळे शेतामध्ये वखर हाणता येत नाही, तर मग त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या वावरात खूप गवत होत असतं कपाशीमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या ह्या ज्या शेतामध्ये आपण कापूस निंदेला आहे, कापूस झाडाच्या पाशी काही तुम्हाला गवत दिसणार नाही, परंतु मध्ये फट्टीमध्ये कापसाच्या गवत आहे. तर याच्यासाठी तुम्ही सरळ एक औषध मारा, जेणेकरून त्याचं सगळं औषध म्हणजे गवत जळून जाईल, तण आहे का सगळं जळून जाईल. तर याच्यामध्ये तुम्ही ना ग्लेशर राऊंड अप मारा किंवा कोणत्याही कंपनीचं इफको मा इफकोचं मारा किंवा कृषीधन कोणत्याही कंपनीचं औषध मारा, तणनाशक नरसळ लावून मारा, जेणेकरून तुमचं जे औषधाचं जे वाफ आहे ती झाडाला स्पर्श करणार नाही किंवा झाडावर उडणार नाही ते पाणी. तर औषध मारून तुम्ही हे तण डायरेक्ट जाळू शकता. एखाद्या वेळेस वखर थोडा लेट बी चालत चालत म्हणजे वाफ चालेल तर नंतर वखर चालत नाही. ते गवत जर तुम्ही औषध नाही मारलं तर हे गवत वाढतच राहील, त्याच्यामुळं त्यामुळे तुम्ही याला औषध मारामध्ये फटीच्यामध्ये नरसळ लावून. आणि हे औषध खूप कमी म्हणजे कमी याच्यात भेटतंय, चारशे रुपये लिटर हे इतकं असं भेटतंय. आम्ही राऊंड अप कंपनीचं मी वापरतोय, तर हे चारशे रुपये लिटर इतकं प्राईजमध्ये भेटतं आमच्या इकडं. तुमच्या इकडं तर भेटूनच तेवढ्याच, पण काही काही ठिकाणी जास्त महाग घेत असतात दुकानदारवाले, लुट लुट लुटत असतात शेतकऱ्यांना पण. आणि याच्यामध्ये तुम्ही काही काही शेतकऱ्यांचं कपाशीमध्ये गवत होईल, डायरेक्ट कपाशीच्या झाडाच्या समजा फट्टीमध्ये सगळ्या झाडामध्ये गवत होईल असतात, तर त्याच्यामुळे ते ते घासा घेत असतात, मॅक्स घासा म्हणून, तर ते बत्तीसशे रुपयाचं एक लिटर इतकं महाग जातं ते. माझं म्हणणं मित्रांनो, तुम्ही एक तर गवत निंदून घ्या, काऊन का ते फक्त स्टॉप होतं, गवत पुरा जळत नाही त्यांनी त्यांनी गवत पुरं जळत नाही. त्याच्यामुळं तुम्ही फक्त या असं निंदून घ्या कपाशी, आणि निंदल्याच्या नंतर डायरेक्ट मधोमध अशा पट्टीमध्ये ग्लेशर मारा. घासा हे औषध मोठ्या तणाला काम नाही करीत, ते लहान्याच तणाला काम करतं. बारीक असलं तरच लवकर मारल्यावरच काम करतं, नाही तर बरेचसे औषध एचएल आहे, पण एचएल हे आपल्या जे लंब पान आहे त्यालाच काम करतं. ते फक्त आपलं लोण्या किंवा पंदड यालाच काम करतं, दुसऱ्या कोणत्याही गवताला, रुंद पानाच्या गवताला ते काम करत नाही, हरळासारख्या गवताला काम करतं. त्याच्यामुळं पण त्याचा जो जो रिझल्ट आहे दम्मा दम्मा नसतो. त्याच्यामुळं तुम्ही काय करा की हेच औषध ग्लेशरच मारामध्ये फटीच्या थोडी सरी फट सुटली बी चला निंदून घेता येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद. आणि आता पहिली फवारणी आपण मारणार आहोत याच्यावर. ओलाला चालू आहे, काही मारली काही बाकी आहे. धन्यवाद. इकडे कमी गवत आहे मित्रांनो, कपाशी निंदेला आहे, परंतु काय आलं खालच्या लावणामध्ये ग वखर चालत नसल्यामुळे वरच्या खोड्यात आपण वखर हाणला नाही. अशा प्रकारे त्याच्यात गवत झालेला आहे. पण एनिवे ते होऊन जाईल, त्याचं काही एवढं अवघड नाही. धन्यवाद.